नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मागच्या आठवड्यामध्ये मी इडलीचं भांडं मागवलं होतं इंडस व्हॅलीकडनं, तर हे फायनली मला रिसीव्ह झालेलं आहे. आणि सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे रेग्युलर इडलीचं भांडं असतं, ज्यामध्ये ॲल्युमिनियमचं असतं आणि ते आपल्या शरीरासाठी किती घातक आहे. तर त्यासाठी मी स्टीलचं मागवलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी की हेल्थ इश्यूज इतके वाढले आहेत आमच्या घरामध्ये की मी म्हणते की कुठेच आपण कमी नाही पडलो पाहिजे. तर मी चष्मा घातला आहे कारण की सत सतत ताप असल्यामुळे डोळ्यांमध्ये रिॲक्शन झाले टॅबलेट्सचे, सतत माझे डोळे पण सुजत आहे. तर ठीक आहे, असू दे, बाजूला ठेवूया त्या गोष्टी. तर हे सगळे भांडे अनबॉक्सिंग करत असताना माझी एक्साइटमेंट लेवल खूप हाय होती, कारण बऱ्याच दिवसापासून मला हे सगळं घ्यायचं होतं. तर फायनली मी सगळं ओपन केलेलं आहे. आता आपण किचनमध्ये जाऊया आणि सगळं डिटेलमध्ये बघूया की आपल्याला कशा पद्धतीने काय क्वालिटीमध्ये इंडस व्हॅलीचं भांडं मिळालेलं आहे.
आपण ज्या वातावरणामध्ये
वातावरणामध्ये मोठे झालेलो आहोत तसे आता आपल्या मुलांच्या बाबतीत होत नाही. बदलत्या वातावरणामुळे आपल्या मुलांची इम्युनिटी पॉवरसुद्धा कमी होते. त्याचमुळं मी तुम्हाला एकच सजेशन देईल की आपण स्टील कुकवेअरकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि स्टीलच्या बाबतीत जर म्हटलं तर इंडस व्हॅलीसारखा ब्रँड मला कुठेच वाटत नाही. सगळे कॅरी बॅग्स वगैरे बाजूला ठेवले, ड बॉक्सेस बाजूला ठेवलेले आहेत आपण बघत आहोत. तर हे आहे आपलं स्टीमर, ज्यामध्ये आपण मोदक म्हणा किंवा व्हेजिटेबल स्टीम करू शकतो, स्टीम करू शकतो आणि आळूच्या वड्या पण करू शकतो छान पद्धतीने. हे दोन प्लेट्स दिलेले आहे ढोकला बनवण्यासाठी, तुम्ही छान पद्धतीने हा ढोकला बनवू शकता. त्याचबरोबर आपल्याला इडलीचे पण असे दोन प्लेट्स दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही चौदा इडली करू शकतात आणि इडलीचा साईजसुद्धा चांगला आहे, एकदम मस्त असा मोठ्या आकाराची इडली आपण यामध्ये करू शकतो. आणि मंडळी, मार्केटमधला जो भांडं असतं ना, तर तो फक्त इडलीसाठी वापरला जाऊ शकतो, परंतु तुम्हाला सांगते ही जी कढाई आहे ना ही मल्टीपर्पज आहे, म्हणूनच ह्याचं नाव आहे
Three steel multi pot premium stainless steel
idli maker, dhokla, momo maker. तुम्ही याच्यामध्ये स्टीम करू शकता व्हेजिटेबल्स. आणि ह्याच्या लीडची जी क्वालिटी आहे ना, म्हणजे ह्याच्या झाकणाची खूप मस्त आहे. याची जी कढाई आहे ना, यात आपण अक्षरशः जेवणसुद्धा बनवू शकतो, इतकी थिक आहे. तुम्ही बघू शकताय एकीकडं मी आपलं शॉर्टसुद्धा बनवत आहे व्हिडिओ, तर तुम्हाला लगेच अंदाज येईल की मी कशा पद्धतीने माझे शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करते. त्याचबरोबर मी इडलीचं जे पीठ होतं ना ते विकत आणलेलं, कारण की मला पीठ वगैरे बनवणं आता एवढे झंझट काय एवढं होत नाही, त्यामुळं मी डायरेक्ट पीठ विकत आणते आणि त्याच्यामध्ये थोडासा इनो आणि जरासं मीठ टाकून छान कालवून घेतलेलं आहे. आणि अजून एक सांगायचं आहे की तुम्ही हे जे भांडं आहे ना ते तुम्ही गॅसवर वापरू शकता, प्लस तुमच्या इंडक्शनवर सुद्धा वापरू शकता. इवन ह्याचा जो बेस आहे ना, इतका हेवी बॉटम आहे ना की सपोज तुम्ही जेवणसुद्धा त्यात बनवू शकता. आपण मार्केटमध्ये बघतो इतके महाग भांडे असतात, पण त्यांची जी कढाई असते ना ती इतकी पातळ असते की अक्षरशः पाणी टाकेपर्यंत ती जळून जाते. पण ह्याच्या बाबतीत मला असं काही बघायला मिळालं नाही. इतके छान क्वालिटी आहे ना, हेवी आहे खूप. तुम्ही पाहू शकता इथे छान पाणीला उकळी आली आणि मी पहिला पटकन असं एक इडलीचं घाणं बनवून घेणार आहे, कारण की मी फार एक्सायटेड आहे की कशा पद्धतीने होणार आहे. ॲक्च्युली नवीन भांडं म्हटल्यानंतर आपण कसं काहीतरी गोडधोड करतो, पण आता हे इडली मेकर आहे म्हटल्यानंतर यात इडलीच बनणार. तर आता सगळ्या इडल्या वगैरे सांबार चटणी तर मी आधीच बनवून ठेवली होती. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी आता इन्फ्लुएन्सर म्हटल्यानंतर माझ्यामुळे तुमचा पण काहीतरी फायदा झालाच पाहिजे.
तुम्ही
जर तुम्हाला इंडस व्हॅलीचं कुठलंही भांडं घ्यायचं असेल ना तर नम्रता ट्वेल्व जर तुम्ही हे कुपन कोड वापरला तर तुम्हाला ट्वेल्व पर्सेंट डिस्काउंट इंडस व्हॅलीच्या कुठल्याही भांड्यावरती मिळणार आहे. तर ही संधी तुम्ही अजिबात मिस करू नका. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंडस व्हॅलीचं लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही जे पाहिजे ते तुम्ही मागवू शकता. पण फक्त ट्वेल्व पर्सेंट डिस्काउंटसाठी नम्रता ट्वेल्व हे कॅपिटलमध्येच टाका आणि तुम्हाला ते मिळून जाईल. आणि इंडस व्हॅली नेहमी क्लेम करते की त्यांच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केला की टेस्टी होतो, तर खरंच होतं.
आणि हां.
माझ्याकडे जवळपास त्यांचं कुकर, कढाई आणि बरंच काही आहे, तर खरंच खूप सुंदर आणि टेस्टी स्वयंपाक होतो. लो मेंटेनन्स आहे, इझी टू क्लीन आहे, फूड सेफ आहे, पुन्हा इवन हिटिंगसुद्धा होतं. खूप छान आहे मंडळी. तर आपण एक वेळा हे नक्कीच ट्राय करायला पाहिजे. ॲल्युमिनियमचे भांडे वापरू नका. जर तुम्हाला हेल्दी लाईफ रुटीन पाहिजे असेल, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा ओल्ड एजर असेल, तर आपण नक्कीच स्टीलच्या भांड्यामध्ये इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं आहे. खूप जास्त महाग नाही आहे यांचे प्रोडक्ट, खूप छान आहे आणि अजिबात असे भांड्याला काही चिटकत नाही. एकदम असं हेवी बेस असल्यामुळे भांडं टिकायलासुद्धा मदत होते. तर ॲल्युमिनियमचं भांडं जर थोडंसं आपण बाजूला ठेवलं आणि जर आयुष्याचा चांगला विचार करायचा असेल तर आपण थोडंफार इन्व्हेस्ट यामध्ये करायला पाहिजे. तर बघा, जर तुम्हाला जर हे भांडं पाहिजे असेल किंवा ह्यातलं इंडस व्हॅलीचं कुठलंही स्टीलचं भांडं पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा. आणि हां, तुम्हा सर्वांना मला thank you म्हणायचं आहे की तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्लॉग्स बघितले आणि माझ्या तब्येतीची इतकी काळजी घेताय. प्रत्येकांचे कमेंट्स मी पर्सनली वाचते आणि स्क्रीनशॉट काढून मी माझ्या भावाला आणि मम्मीला बऱ्याच जणांना पाठवत पण असते की तुम्ही किती काळजी घेताय. तर असंच तुम्ही सर्वांनी मला विचारलेला एक प्रश्न की ताई तू व्हिडिओ कसा शूट करते, तर अशा पद्धतीने माझ्याकडे दोन फोन आहे, एक उभा आणि एक आडवा, अशा पद्धतीने मी शूट करत असते.
या व्हिडिओच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी दोन फोन लावलेले आहेत. एकामध्ये शॉर्ट व्हिडिओसाठी असा उभा फोन ठेवावा लागतो आणि एकामध्ये असा आडवा मोबाईल जो आपल्याला यूट्यूबच्या लाँग व्हिडिओ टाकायला लागतो. तर असंही आता शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण तीन मिनटापर्यंत व्हिडिओ पोस्ट करू शकतो की तीन मिनटाचा शॉर्ट व्हिडिओ कोणीच बघत नाही. तर अशा पद्धतीने मी शूट करत असते. तर बरेच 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 कमेंट्स आहे की ताई तू शूट कसा करते ते नक्की शेअर कर. तर मी त्यावरती लाँग व्हिडिओ करेलच, पण थोडासा हा महिना जाऊ द्या. मार्च महिन्यात मी ठरवलं आहे आपला शेड्यूल की आपल्याला कोणते कोणते व्हिडिओ द्यायचे आहेत, हेअर केअर, स्किन केअर आणि हेल्थच्या ज्या टिप्स आहेत. पुन्हा एखाद्या निगेटिव्ह गोष्टीमधनं वरती येण्यासाठी मी काय काय प्रयत्न करत आहे, because me already फार अशामध्ये अशा झोनमध्ये आहे की मी तुम्हाला मोटिवेट नाही करू शकत. पण नक्कीच मार्च महिन्यामध्ये मी प्रयत्न करेल इथून पुढे आपले चांगलेच व्हिडिओ येतील. तर आता रात्रीचे बरोबर एक वाजले, मला झोप येत नव्हती तर मी व्हिडिओ एडिट करत बसलेले. आणि इंडस व्हॅलीचं कुठलंही भांडं तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्स सॉरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेकआउट करा आणि तिथे लिंक असेल त्या लिंकवर गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही भांडं मागवाल तर माझं नम्रता ट्वेल्व हे असं वापरा. कुपन कोड तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय ना, तोच वापरायचा आणि कॅपिटलच असलं पाहिजे नम्रता ट्वेल्व, तुम्हाला ट्वेल्व पर्सेंट डिस्काउंट मिळेल. आणि हां, इंडस व्हॅलीचे भांडे खरंच चांगले, प्रामाणिकपणे सांगते, मी कुकर वापरला आहे, त्यांचा डोस्याचा पॅन एक नंबर आहे. ज्यांना कुणाला डोसा येत नसेल ना तर ते डोसा परफेक्टली बनवू शकता घरामध्ये. त्यांचा डोशाचा तवा पण खूप छान आहे, कढाई पण खूप छान आहे. आणि हो, माझ्याकडे कुकरसुद्धा आहे त्यांचा, तो पण खूप मस्त आहे. तर अजून मी काही भांडे घेणार आहे पुढच्या महिन्यात, तर ते पण मी तुम्हाला शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा इडलीचं भांडं जबरदस्त आहे. मला ढोकळा येत नाही, परंतु मी तुमच्यासाठी नक्कीच ढोकळा शिकेल. मला ढोकळा प्रचंड आवडतो, मी विकत करून विकत घेऊन खात असते, पण मी ढोकळा बनवायचा शिकेलच. आणि हा आळूच्या वड्या आपण करणार आहोत येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला शेअर करेल, तर ह्याच भांड्यामध्ये मी करेल. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच एका छानशा डेली ब्लॉग्समध्ये. आजचा व्हिडिओ हा ऑल अबाउट स्टेनलेस स्टीलबद्दल होता, तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा कमेंट्सचे रिप्लायज थोडंसं होते माझ्याकडनं, टाळाटाळ होती आहे, पण मी वेळात वेळ काढून तुमच्या सर्वांचे कमेंट्सला रिप्लाय नक्की करेल. मी प्रत्येकांचे कमेंट्स आल्या आल्या वाचत असते, पण रिप्लाय करायला थोडं डिफिकल्ट होतं, कारण म्हणजे कसं आहे ना की यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे दिवसभरात जवळपास आठ ते नऊ हजार कमेंट्स असतात टोटल, प्रत्येक व्हिडिओचे जर काउंट केले तर. प्रत्येकांना पर्सनली रिप्लाय करणं थोडं डिफिकल्ट होतं, पण मी नक्कीच जर मला कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय करता नाही आलं तर तुमच्या कमेंटला मी येणाऱ्या व्लॉग्समध्ये रिप्लाय करत जाईल. तर thank you so much. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.